ताज्या घडामोडीसाठी इंडियाचा आवाज न्यूजला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अखेर शिवतीर्थ येथील पाणी ओसरले, वाहतूक सुरळीतपणे सुरू. कुरुंदवाड शहराला अजगराप्रमाणे मगरमिट्टी मारलेल्या पाण्याच्या वेढ्याने कुरुंदवाडकर व परिसरातील नागरिक हैराण झाले. आठवडाभर दुचाकी गाड्यांना वाहतुकीस मनाई केल्याने टेम्पोमध्ये दुचाकी गाडी घालून न्यावं लागत होतं. त्यासाठी प्रत्येकी 100 रुपये आकारल्याची चर्चा जोरात सुरू होती. काही लोकांना रुई, इंगळी, पट्टण कोडोली, हुपरी, बोरगाव, पाचमैल, हेरवाड, कुरुंदवाड या मार्गाचा अवलंब करावा लागला. तर काही गणेशवाडी, कागवाड, शिरगुप्पी, मांजरी, अंकली, नणदी मार्गे सदलगा, दत्तवाड, टाकळीवाडी, मजरेवाडी, कुरुंदवाड या मार्गाचाही नाईलाजास्तव वापर करावा लागला. रोजीरोटीसाठी, रोजंदारीसाठी व वैद्यकीय उपचारासाठी जयसिंगपूर, सांगली व मिरजकडे जाणाऱ्या कामगार, नोकरदार व रुग्णांना नाहक भुर्दंड व वेळेचा अपव्यय यासारख्या समस्यांचा सामना करावा लागला होता. महापुरामुळे अधिकच कंबरडे मोडले असताना अधिकचा प्रवासाचा भुर्दंड सहन करावा लागला. अखेर सोमवारी सायंकाळी शिवतीर्थजवळील पाणी ओसरलं, त्यामुळे कुरुंदवाडकर व परिसरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. दरम्यान कुरुंदवाड बसस्थानक बायपास मार्गावर अद्यापही पाणी असल्याने नवबाग रोड, समित्र चौकात वाहतूक कोंडी झाल्याचं चित्र दिसून येत होतं. इंडियाचा आवाज न्यूजसाठी जहांगीर रणमल्ली.